नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. बरेच दिव गेले काही दिवस बरेचसे जण मला सातत्याने Converted round बद्दल विचारत आहेत की मॅडम आता आचारसंहिता जवळ आली आहे आणि Converted round लागणार का किंवा काय त्याची अपडेट काय आहे. तर मित्रांनो, माझ्याकडे ज्या जी माहिती मिळाली आहे, मी आतापर्यंत जी माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला आहे, तर मला एकंदरीत जी सिच्युएशन सध्या सुरू आहे त्यावरून हेच लक्षात येत आहे की कदाचित Converted round हा आचारसंहितेनंतरच होऊ शकतो. आता हे का काय हे सगळं डिटेल व्हिडिओमध्ये बोलणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा मित्रांनो, सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस फेब्रुवारी रोजी आपली जी अकरा हजार चौऱ्याऐंशी उमेदवारांची यादी लागली. त्यानंतर Converted round इमिजिएट चार ते पाच दिवसात होईल असं सांगण्यात आलं होतं की Converted राऊंडसाठी कन्व्हर्जन राऊंडसाठी प्रयत्न चालू आहे. परंतु आता गेले जवळजवळ आता जर आपण विचार केला तर आजच्या तारखेपर्यंत जवळजवळ दहा दिवस दहा ते बारा दिवस होऊन गेलेले आहेत आणि तरी देखील पुढची प्रोसेस नाहीये. आता विथ इंटरव्ह्यूवाले जे आहेत ते म्हणत आहे की विथ इंटरव्ह्यूची यादी लावायला हवी होती, म्हणजे प्रोसेस तर अशीच होती की पहिली यादी लागल्यानंतर विथ इंटरव्ह्यूची यादी लागणार होती. परंतु काही जण जे होते जे एक एक दोन दोन मार्कावरून ज्यांचं सिलेक्शन राहिलं होतं त्यांना कन्व्हर्जन राऊंडमध्ये त्यांना असं होतं की आमचं तिथे सिलेक्शन होईल आणि त्यानंतर मग विथ इंटरव्ह्यूचा राऊंड. आता विथ इंटरव्ह्यूचा राऊंड नेमका कधी होणार? तर मित्रांनो, आता हा जो सेकंड राऊंड म्हणजे जो विथ इंटरव्ह्यूचा आहे तो शंभर टक्के आचारसंहितेनंतरच होणार, परंतु आचारसंहितेपूर्वी कुठंतरी Converted round जो आहे, Converted जागांचा राऊंड लावण्याची शक्यता होती. परंतु आज तुम्हाला माहिती आहे की आता एक ते दोन ते तीन दिवसामध्ये आचारसंहिता केव्हाही लागू शकते आणि त्यामुळे ज्या प्रकारे आयुक्त कार्यालयामध्ये कामकाज कामकाजाला कुठेतरी कामकाजाची गती कमी झाली आहे आणि त्याचमुळे असं वाटत आहे की हा राऊंड होणार नाही. आता याच्यासाठी भरपूर कारणं आहेत, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची कारणं दिलेली आहे की सध्या कोर्ट केस किंवा या काही गोष्टींमुळे आम्हाला वेळ लक्ष देता म्हणजे वेळ देता आला नाही. तर मित्रांनो, ही कुठेतरी दोन हजार सतराची पुनरावृत्ती होते असं मला वाटतं, कारण पहिल्यांदा पहिली जी यादी लावली गेली त्यानंतर कामाची गती कमी झाली. मग यासाठी आपल्याला काय करता येईल, कारण की सेकंड राऊंड खूप महत्वाचा आहे. का महत्वाचा आहे मी पुढे सांगतेच आहे तुम्हाला. यासाठी महत्वाचा होता मित्रांनो की आता जर सेकंड राऊंड जर आचारसंहितेपूर्वी झाला असता तर आचारसंहितेनंतर इमिजिएट विथ इंटरव्ह्यूची यादी लागली असती आणि त्यानंतर विथ इंटरव्ह्यू नंतर लगेचच तुम्हाला रिक्त अपात्र गैरहजर म्हणजे तुम्हाला तुम्ही बघितलं असेल आतापर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्याचं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे गैरहजरांच्या याद्या जाहीर झाल्या, तर काही काही ठिकाणी तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे चालू आहे, काही ठिकाणी झालं. तर यावरून लक्षात येते प्रत्येक ठिकाणी गैरहजर उमेदवार आहेत.
तर असं म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषदांमध्ये जर गैरहजर आपण दहा पाच दहा पाच म्हणजे वीस वीस पंचवीस पंचवीस काही ठिकाणी पन्नास आहेत असे जर धरले तर पर जिल्हा परिषदावाईज भरपूर जागा येऊ शकतात. तर तो एक राऊंड पण आपल्याला अपेक्षित होता, म्हणजे याच टेटमधून ह्या थर्ड टेटमधून तो एक राऊंड अपेक्षित होता. त्यासाठी आपल्याला जास्त दिवस वेळ घालवायचा नव्हता, तर त्यासाठीच Converted round आता असणं अपेक्षित होतं. परंतु ज्या प्रकारचं कामकाज सुरू आहे त्यावरून एवढं लक्षात येते की तो राऊंड आता लागत नाहीये. मग आपल्याला काय करता येईल मित्रांनो, तुम्हाला प्रयत्न करायचे. जसं की दोन हजार सतराच्या विद्या नंतर काय झालं, दोन हजार सतरामध्ये कोरोना आल्यामुळे कुठेतरी भरती प्रक्रियेवर बंदी आली, परंतु तुमच्या भरती प्रक्रियेवर तसं नाहीये, बंदी वगैरे नाहीये. तर त्यामुळे तुम्ही थोडंसं ज्यांचे एक एक दोन दोन मार्कांनी सिलेक्शन राहिले त्यांनी तुमचा ग्रुप तयार करून तिथं आयुक्त कार्यालयात विचारपूस करा, सातत्याने मेल वगैरे करा, मेसेजेस करा, जेणेकरून थोडंसं मित्रांनो तुम्हाला थोडासा दबाव आणण्याचा किंवा तुमचा थोडासा इम्पॅक्ट पडण्याचा करण्याचा पाडण्याचा प्रयत्न तुम्हाला करावा लागेल, जेणेकरून Converted round लवकरात लवकर लागेल. दोन हजार सतराचा अजूनही लागलेला नाहीये. मी प्रत्येक वेळी तुम्हाला ह्या गोष्टी सांगत आलेल्या आहे. आता तुम्ही म्हणसाल मॅडम तुम्ही लागलेले आहे, तुम्ही असं तसं. मित्रांनो मला मार्ग सांगण्याचं आणि मार्गदर्शन करण्याचं काम मी करत आहे की तुम्हाला काय करता येईल, कारण तुम्ही तुमच्यासाठी प्रयत्न केले तर त्या गोष्टी लवकर होऊ शकतात. आता राहिली दुसरी गोष्ट विथ इंटरव्ह्यूचा. तर विथ इंटरव्ह्यूला तर एवढी एक गोष्ट आहे की तो नंतरच लागणार आहे आणि तो पण राऊंड होणारच आहे. परंतु सध्या सध्या काय आहे की सध्या आता आचारसंहिता लागणार आहे, तर आचारसंहितेपूर्वीच आपलं कुठंतरी होतं की आपला Converted round लागायला हवा होता. आता सध्या न्यायालयामध्ये पंचावन्न साठ टक्क्याचा जो मुद्दा आहे तर त्याच्याबद्दल तुम्ही पाहिलेला आहे की कोर्ट केस चालू जरी असली तरी देखील पुढच्या गोष्टी होत राहणार आहे, म्हणजे भरती प्रक्रिया चालूच राहणार आहे, तर त्याचा इफेक्ट इथं पडत नाहीये. तर त्यामुळे तो राऊंड त्या राऊंडसाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. जर आता ह्या चार पाच दिवसामध्ये आचारसंहिता लागली, आचारसंहिता दोन तीन दिवस पुढे ढकलली आहे तुम्हाला माहिती आहे या याच्यामुळे, तर तीच त्या आचारसंहितेपूर्वी लावण्यासाठी जर प्रयत्न केला गेला तर चांगली गोष्ट आहे. परंतु त्यानंतर मग ह्या गोष्टी त्यानंतरच होणार, म्हणजे आचारसंहितेनंतरच, इलेक्शन नंतरच, म्हणजे हा जो Converted round आहे तो, त्याचबरोबर जो तुमचा विथ इंटरव्ह्यूचा राऊंड आहे तो, आणि त्यानंतर रिक्त अपात्र जागा मित्रांनो भरपूर असणार आहेत, अपात्रपेक्षा ज्या गैरहजरच्या जागा आहेत ना त्या जास्त असणार आहेत, तर त्याचा स्वतंत्र एक राऊंड, या सगळ्या गोष्टींची मागणी करण्यासाठी मागणी तुम्हाला करावी लागणार आहे. कारण याचं मेन कारण असं आहे की लवकरच थर्ड टेट होणार आहे आणि मित्रांनो एकदा थर्ड टेट झाली की मग त्याची प्रोसेस चालू राहील किंवा त्या मग त्या गोष्टीवर लक्ष जाईल आणि मग तुमची जी सतराची बाकी आहे ते ही पण, आणि थर्ड टेट यासाठी होणार आहे की कोर्टामधूनच तसे आदेश आहेत. यांनी सुरुवातीला म्हणजे सतरापासूनच सुरुवातीला असं सांगितलं गेलं होतं की अभियोग्यता चाचणी दर सहा सहा महिन्यांनी घेतली जाईल आणि जसं जसं जागा निघतील तशा तशा जागा भरल्या जाणार आहेत. पूर्वी तर असं सांगितलं होतं की दर सहा महिन्यात चाचणी होणार, ज्या परीक्षेमध्ये सर्वाधिक गुण आहेत ते तुम्ही यूज करू शकता असं सांगितलं. त्यानंतर तो मुद्दा त्यांनी हे केला. त्यानंतर म्हणजे जशा जशा गोष्टी पुढे पुढे जात आहेत तसे तसे नियम बदलत चालले. अगदी परीक्षेनंतरही नियम लावताय, त्यामुळे विद्यार्थी कोर्टात जात आहे. त्यामुळे काय होतं की काहींचा फायदा काहींचं नुकसान, खूप वेगवेगळ्या गोष्टी होत आहेत. आता तेवीस म्हणजे आपली जी सेकंड टेट आहे मित्रांनो ही दोन हजार बावीसची आहे. मग कोर्टाने असा प्रश्न विचारलाय की दोन हजार तेवीसची टेट कधी होणार, म्हणजे थर्ड टेट कधी होणार. तर आता दोन हजार तेवीसची थर्ड टेट दोन हजार चोवीस मध्ये होतीये, तर त्यामुळे त्याला जास्त उशीर लागू शकत नाही. एप्रिलमध्ये होण्याची शक्यता जास्त आहे आणि त्यापूर्वी जर हे सगळे राऊंड पटकन झाले तर जो आता सेकंड टेटचे जे विद्यार्थी आहेत त्यांना फायदा आहे, अन्यथा पुन्हा अभ्यास करा आणि पुन्हा एक्झाम द्यावी लागणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थी हे सेकंड टेटमध्ये लागावे, ज्या फर्स्ट टेट सारखं त्यांच्यावर अन्याय होऊ नये यासाठी आता तुम्हालाच प्रयत्न करायचे आहे. पुढची एक्झाम होत असली तरी आमचे ह्या गोष्टी पूर्ण करून द्या यासाठी प्रयत्न करायचे आहे. मागच्या वेळी तुम्ही पाहिलं असेल बरेच जण आंदोलन करत होते, बऱ्याच गोष्टी करत होते. आता वीस बावीस दिवसामध्ये फक्त पुढचा राऊंड होणार आहे एवढं कळलं होतं, परंतु आपल्या पद आपल्याकडून त्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत. मी तुम्हाला म्हटलं होतं, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये देखील म्हटलं होतं की तुम्ही मेल करा, मेसेज करा, मी माझ्या पद्धतीने केलेले आहे किंवा तुम्हाला तुमच्या पद्धतीने जी गोष्ट करता येईल ती करा, कारण सगळ्यांनी मिळून केल्यानंतर खूप फरक पडतो. आता मेल I D बघा त्यांनी चेंज केलेला चेंज करून दिला आहे, त्याच्यावर मेल करा त्या फॉर्मॅटमध्ये की Converted round केव्हा होणार आहे किंवा त्या किंवा विथ इंटरव्ह्यूचा राऊंड केव्हा होणार आहे. त्याचबरोबर आम्हाला गैरहजरच्या ह्या ज्या राऊंडमधल्या गैरहजरच्या जागा देखील आम्हाला पुढच्या याच्यात पुढच्या ज्या राऊंडमध्ये किंवा सेकंड राऊंड जे काही होईल त्याच्यामध्ये आम्हाला ॲड करून द्या. कारण मित्रांनो कुठंतरी मला एक गोष्ट इथं दिसत आहे की जो तुम्हाला सेकंड फेज सांगितली आहे ना, सेकंड फेज होताना दिसणार नाहीये असं कुठंतरी वाटतंय, कारण की कुठंतरी इथं थर्ड टेटचं आयोजन करण्याचं चालू आहे आणि जर असं झालं तर पुन्हा हजार हजार रुपये जमा करा आणि ह्या गोष्टी चालू राहतील, म्हणजे हजार हजार रुपये त्यांच्या फायद्यात होईल ते आणि तुम्हाला एक्झाम द्यावी लागेल आणि सेकंड फेज कुठंतरी होणार नाही. म्हणजे आता जे मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये जे काही भरती प्रक्रिया होईल, आता याच्यामध्ये आचारसंहितेचा काळ वगळून वगैरे जे काही होईल त्यांनाच कुठंतरी न्याय मिळेल, कारण सतराच्या भरतीची जेव्हा बंदी उठेल तर त्यांच्या गोष्टी पुढे होतील, परंतु या तीन महिन्यामध्ये जेवढ्या जागा आहेत म्हणजे जेवढ्या जास्तीत जास्त जागा येण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करावे हे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. थोडाफार जरी तुमचं कमी जास्त मार्क्स असतील ना मित्रांनो, तर थोडेफार म्हणजे थोडेफार म्हणजे एक सहा सात मार्क आठ दहा मार्क जरी कमी असतील ना तर तुमचं विथ इंटरव्ह्यूमध्ये होईल, रिक्त अपात्राच्या जागामध्ये होईल. खरं तर त्या दहा टक्के जागा आहे ना, दहा टक्के जागा देखील रिक्त अपात्रसोबत कन्वर्ट होऊन यायला पाहिजे, परंतु आता काय माहिती नाही की दहा टक्के जागा ते देतात की नाही देतात. आणि थर्ड टेटचं जर आयोजन केलं गेलं तर मग फक्त काय काय होईल बघा, थर्ड टेटचं आयोजन केलं गेलं तर Converted round होईल, तो किती जागांचा होईल माहीत नाही. त्याच्यानंतर तुमचा विथ इंटरव्ह्यूचा राऊंड होईल आणि त्यानंतर ज्या या भरतीमधल्या टेट दोन मधल्या ज्या जागा आहेत आपल्या गैरहजर, रिक्त, अपात्र, तो एक राऊंड होईल आणि त्या जागा मित्रांनो जेवढ्या असतात ना त्याच्यापेक्षाही कमी भरल्या जातात. मागच्या वेळी तुम्ही बघितलं साडेसातशे जागा होत्या त्या, सातशे हां साडेसातशेपेक्षा जास्त जागा होत्या त्या, त्याच्यातल्या तीनशे त्रेचाळीस जागा भरल्या, तर त्या जागाही पूर्ण भरल्या जात नाहीत. त्यामुळे गोष्टी पटपट व्हाव्यात यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा. हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करते, एकत्र येण्यासाठी ज्या काही गोष्टी करता येईल त्या करा. कारण आता पंचावन्न आणि साठ टक्क्याचा जो मुद्दा आहे ना मित्रा मित्रांनो तो थर्ड टेट पासून कदाचित लागू असू शकतो, कारण सध्या या गोष्टी कोर्टामध्ये आहेत किंवा याच्यावर जे न्यायालयीन प्रकरण आहे त्यामुळे त्यावर आपण बोलू नाही शकत. परंतु ही जी सेकंड टेट होती तर याच्यावर कुठेतरी अन्याय झाला होता हे मात्र नक्की. कारण कसं आहे की या परीक्षेच्या पूर्वी नियम लावला गेला नाही, परीक्षेनंतर नियम लावला गेला, हे हे मात्र चुकीचं आहे. परंतु थर्ड टेटमध्ये कसं होणार आहे हा नियम असणारच आहे. त्याचमुळे या सेकंड टेटमध्ये तर ज्या गोष्टी न्यायालयीन प्रकरण आहेत ते त्या पद्धतीने होतीलच आणि कदाचित जर तुमच्या बाजूने निकाल लागला तर फायदा तुम्हाला होणारच आहे. तर त्या त्याचमुळे मी म्हणत आहे की सेकंड टेटमध्ये जर जास्तीत जास्त जागा मिळत निघत असतील किंवा मिळत असतील तर त्यासाठी प्रयत्न करा. एकदा थर्ड टेट झाली तर तुमच्या हातातून बऱ्याच गोष्टी जाऊ शकतात. आता बऱ्याच जणांना आहे अपेक्षा थर्ड टेट व्हावी, ज्यांना कमी मार्क्स आहेत किंवा ज्यांनी एक्झामच दिली नाहीये तर त्यांना अपेक्षा आहे, तर चांगली गोष्ट आहे की थर्ड टेट पण होत आहे. त्यापूर्वी सी टी ई टी आहे, त्यापूर्वी म्हणजे कदाचित सी टी ई टी सात जुलैला आहे तर कदाचित त्यापूर्वीच थर्ड टेट व्हायला बसली. जसं की मागच्या वेळी एक तारखेला नोटिफिकेशन निघालं, एकतीसला नोटिफिकेशन आलं, एक पासून जे त्यांनी सुरुवात केली एक फेब्रुवारीपासून तर बावीसला पहिला पेपर घेतला, तर अशा प्रकारचा कार्यक्रम होऊ शकतो. तर त्याचमुळे मी हे अलर्ट करत आहे. याच गोष्टी मित्रांनो थोड्याशा अपडेट्स मला वाटल्या की आता सध्या ह्या घडामोडी घडत आहे. जास्तीत जास्त जागा मिळवण्यासाठी मित्रांनो प्रयत्न करा. आयुक्त कार्यालयात भेट द्या, एक एक दोन दोन मार्कांनी सिलेक्शन राहिलं आयुक्त कार्यालयात भेट द्या, पाठपुरवठा करा, थोडासा तुमचा हे होईल, परंतु एकदा सिलेक्शन झालं की पुन्हा पुन्हा जागा नाही, एवढ्या जागा पुन्हा पुन्हा निघणार नाही. आणि याच्यातून मी तुम्हाला सांगते अकरा हजारांची जी भरती झाली आहे ना, या अकरा हजारांच्या भरतीमध्ये मित्रांनो गैरहजर विद्यार्थी भरपूर आहेत, तर त्याचा पण तुम्हाला फायदा होणार आहे. त्याच त्याच्यासाठी सुद्धा आतापासूनच प्रयत्न करा जेणेकरून भविष्यामध्ये तुमचा फायदा होईल. I hope आजच्या व्हिडिओच्या गोष्टी तुम्हाला क्लिअर झाल्या असतील. आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.